निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शाहूनगर परिते तालुका करवीर येथील भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या तेरा जागांसाठी मंगळवार अखेर तीनशे सदतीस उच्चांकी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक दोन फेब्रुवारी रोजी होणार आहे. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी एकीकडे चर्चा बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडाली आहे. कधी नाही इतकी तेरा जागांसाठी तीनशे सदतीस असे उच्चांकी उमेदवारी अर्ज आज अखेर निवडणूक अधिकारी अरुण भुईवर तसेच सहाय्यक निवडणूक अधिकारी रागिनी खडके यांच्याकडे दाखल झाले आहेत. निवडणूक बिनविरोध करण्यासाठी संदर्भात बुधवारी पुन्हा भोगावती येथे सर्वपक्षीय बैठकींचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र तीनशे सदतीस इतके उच्चांकी अर्ज पाहता यामधून तेरा उमेदवार निवडणे नेते मंडळींना अशक्य आहे. त्यामुळे भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता कमी आहे. बुधवारी दिनांक पंधरा जानेवारी प्राप्त नामनिर्देशन पत्रांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दिनांक सोळा व सतरा जानेवारी नामनिर्देशन पत्रांची छाननी होणार आहे. दिनांक वीस जानेवारी विधिमान्य नामनिर्देशन पत्रांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दिनांक एकवीस जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंत नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याची अंतिम मुदत आहे. दिनांक चोवीस जानेवारी अंतिम नामनिर्देशन पत्रांची यादी प्रसिद्ध तसेच उमेदवारांना चिन्हे वाटप, निवडणूक चिन्हांसह उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होईल. तर दिनांक तीन फेब्रुवारी सकाळी आठ वाजता भोगावती साखर कारखान्याच्या मुख्य इमारतीमध्ये मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. येथील सर्व निवडणूक प्रक्रिया भोगावती कारखान्याच्या मुख्य इमारतीमध्ये पार पडणार आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.